नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी संदर्भात दाखल असलेल्या दोन याचिका फेटाळून लावल्या. एक याचिका होती दोन हजार बावीसप्रमाणेच ओबीसी आरक्षण राहणार की काय नाही, आणि दुसरी होती दोन हजार बावीसला जस ज्याप्रमाणे निवडणुका होणार होत्या तशीच प्रभाग रचना आणि त्यात निवडून द्यायच्या सदस्यांची संख्या असू द्या अशी होती. एक याचिका आपल्या औसा येथील नगर परिषदेच्या संदर्भातली होती आणि दुसरी अशीच एक होती. आणि ह्या दोन्ही याचिका या याचिका आज सर्वोच्च न्यायालयासमोर आल्या आणि सर्वोच्च न्यायालयानं सर्व पाहून दोन्ही याचिका फेटाळून लावल्या आणि प्रभाग रचना, आरक्षण ह्या दोन्ही बाबी राज्य सरकारच्या अधिकारातल्या आहेत आणि राज्य सरकारच त्यावर योग्य तो निर्णय घेईल असं स्पष्ट ठणकावून या याचिकाकर्त्यांना त्यांनी सांगितलं. त्यामुळं साहजिकच यापूर्वी सुप्रीम कोर्टानं स्थानिक महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात जो निर्णय दिला, लवकरात लवकर निवडणुका घ्या, चार महिन्यात निवडणुका घ्या, त्यानुसार आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचा कार्यक्रम पुढं चालूच राहील एवढं नि निश्चित. आता प्रभाग नगर नगरपालिका आणि महानगर मुंबई वगळता इतर महानगरपालिकेच्या प्रभाग रचना आणि इतर जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या त्याची पण रचना हे सर्व याचं आता विभागीय आयुक्ताकडं प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना त्यांची माहिती पाठवलेली आहे. मराठवाड्याची माहिती साहजिकच छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्तालयात पाठवण्यात आली असून त्याबाबत ज्यांनी कुणी आक्षेप नोंदवले आहे त्याच्या सुनावणीच्या तारखा पण त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. ही एकदा प्रारूप प्रभाग आणि गट आणि गणाची रचना ही झाली की मग निवडणुकीचा कार्यक्रम पुढं वेगात सुरू राहील होईल आणि मग ज्या दोन दोन हजार बावीसपासून तस काहीच उद्योग नसलेली जी ग्राउंड लेवलची कार्यकर्त्यांची फळी असते ती तिला खऱ्या अर्थानं काम आणि पद पण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर मरा मराठा आरक्षणासाठी ठिय्या मांडून बसायचं आहे असं त्यांनी जो जाहीर केला आहे त्या तयारीसाठी म्हणून ते उद्या धाराशिव शहरात येणार आहे. सकाळी दहा वाजता ते धाराशिव शहरात येतील. मग दहापासून त्यांच्या मराठा समाजातील व्यक्ती, नेते यांच्याशी गाठीभेटी होतील, ते गाठीभेटी घेतील आणि उद्या त्यांची जाहीर सभा पण आयोजित करण्याचं धाराशिवच्या स्थानिक सकल मराठा समाजाचं बना ह्याच्यात घाटत असून जागा कुठली निश्चित करावी याचं त्यां त्यांची त्यासाठी धावपळ सुरू आहे. उद्याच्या बैठकी उद्या मनोज जरांगे पाटील सकल मराठा समाजाला आपण कशासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जायचं आहे, कसं जायचं आहे, तिथं कुठल्या मागण्या मा हे करायच्या आणि आपण कसं राहायचं आहे याचं सर्वांना मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर जिल्ह्यातील जे ज्यांना कोणाला कुणबी सर्टिफिकेट मिळाली त्यांची सर्टिफिकेट त्यांना हातात मिळालीत की नाही, त्याचं त्या सर्टिफिकेटचं मग व्हेरिफिकेशन झालं आहे की नाही याबाबतही ते चर्चा करतील. आणि एकूण जिल्ह्यातील मराठा समाजाची अवस्था काय आहे आणि मराठा समाज कसा हे आहे याचीही ते चाचपणी करतील, एवढं मात्र खरं. आज इंग्लंडमध्ये ओव्हल मैदानावर चौथ्या कसोटी सामन्याचा शेवटचा दिवस होता आणि आज शेवटच्या दिवसाचा खेळ सु जेव्हा सुरू झाला त्यावेळेस इंग्लंडला सामना जिंकण्यासाठी अठ्ठावीस धावांची गरज होती, तर भारताला सामना जिंकण्यासाठी चार गडी बाद करण्याची गरज होती. आणि भारतीय गोलंदाजांनी त्यातही प्रसिद्ध कृष्णा आणि मोहम्मद सिराज यांनी टिचून आज सकाळी गो गोलंदाजीचा मारा केला आणि दोघांनी चारही गडी बाद केले आणि भारता भारताची भारतीय क्रिकेट संघाला सहा धावांनी विजय मिळवून दिला. या लॉर्ड्स कसोटीत भारतानं पहिल्या डावात चारशे चोवीस दोनशे चोवीस रन बनवल्या होत्या, तर इंग्लंडनं त्याच्या प्रत्युत्तरादाखल दोनशे सत्तेचाळीस रन बनवत थोडी आघाडी घेतली होती. मग भारतानं दुसऱ्या डावात तीनशे शहाण्णव एवढ्या रन बनवल्या आणि इंग्लंडला तीनशे सदुसष्ट धावातच गारद करत सहा धावांनी हा सामना जिंकला. कसोटी मालिका कुठलेही जुने खेळाडू म्हणजे नावाजलेले असे जुने खेळाडू नसताना नवख्या अशा खेळाडूंना सोबत घेऊन कर्णधार शुभमन गिलनं मालिका दोन दोन अशी बरोबरीत सोडवली आहे. या ओव्हल कसोटीत प्रसिद्ध कृष्णानं पहिल्या डावात पाच गडी बाद केले होते, तर दुसऱ्या डावात त्यानं चार गडी बाद करत एकूण नऊ गडी बाद करण्याचं त्यानं आपलं हे पण केलं आहे. प्रसिद्ध कृष्णाला मोहम्मद सिराजनंही तोडीस तोड असं साथ दिली आणि त्यामुळं भारताला हा सामना जिंकता आला आणि मालिकाही बरोबरी सोडविण्यात सोडविण्यात यश आलं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. आज वांद्रे येथील रंगशारदा या सभागृहात मनसेची मनसे कार्यकर्त्यांची बैठक राज ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत सर्वांना मार्गदर्शन करताना राज ठाकरे म्हणा म्हणाले, आम्ही दोघे भाऊ वीस वर्षानंतर एकत्र येऊ शकतो, तर तुम्ही तुमच्यातील हेवेदावे दूर करा आणि निवडणुकीच्या कामाला लागा. आपणाला काहीही करून यावेळेस मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकायची आहे आणि त्यासाठी तुम्ही गटबाजी, हेवेदावे हे सर्व या सर्व गोष्टींना तिलांजली द्या. आजपासून एकच ध्येय ठेवा, आपला प्रभाग आणि आपल्या प्रभागातून आपल्या विचाराचा, आपल्या पक्षा पक्षाचा किंवा आपल्या सहकार्याचा, सहकारी पक्षाचा उमेदवार विजयी झालाच पाहिजे. यासाठी तुम्ही सर्वांनी झटून काम करा, असं राज ठाकरे यांनी केलं. त्यांनी एक प्रकारे राज आणि उद्धव आम्ही दोघंही एकत्र येऊ असे संकेत पण आजच्या या कार्यक्रमात दिल्याचं बोललं जात आहे.